आज आम्ही तुम्हाला देशभरातील आणि स्थानिक पातळीवरील महत्त्वाच्या घडामोडींची माहिती देणार आहोत. आंदोलनामुळे झालेल्या नुकसानीपासून ते जीएसटी कपातीमुळे शेअर बाजारातील तेजी, यमुनेच्या पुरापासून ते मराठा आरक्षणाच्या चर्चेपर्यंत आणि चातुर्मासातील शुक्र प्रदोष व्रतापर्यंत सगळ्या महत्त्वाच्या बातम्या आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. चला मग सुरू करूया आजचं News Bulletin. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. Maratha आंदोलनामुळे झालेल्या नुकसानीची भरपाई कोण देणार, उच्च न्यायालयाचे निर्देश. मराठा आंदोलनामुळे सार्वजनिक मालमत्तेचं मोठं नुकसान झालं आहे, पण याची भरपाई कोण करणार याबाबत उच्च न्यायालयाने महत्त्वाचे निर्देश दिले आहेत. नुकत्याच झालेल्या सुनावणीत न्यायालयाने संबंधित यंत्रणांना नुकसानीचं मूल्यांकन करून त्याबाबत प्रत म्हणजेच ॲफिडेव्हिट सादर करण्याचे आदेश दिले आहेत. ही बातमी विशेषतः मराठा आंदोलनाशी संबंधित आहे. न्यायालयाने स्पष्ट केलं की सार्वजनिक मालमत्तेच्या नुकसानीची जबाबदारी आंदोलकांवर टाकली जाऊ शकते आणि त्यासाठी कायदेशीर कारवाई होऊ शकते. यामुळे आंदोलकांचं स्वरूप आणि त्यांचे परिणाम यावर नव्याने चर्चा सुरू झाली आहे. प्रशासनाला आता नुकसानीचा तपशील आणि जबाबदार व्यक्तींची यादी तयार करावी लागणार आहे. या निर्णयामुळे आंदोलकांचं आयोजन करणाऱ्यांवर मोठी जबाबदारी येणार आहे. सामान्य नागरिकांचं म्हणणं आहे की आंदोलन हा लोकशाहीचा भाग आहे, पण त्यामुळे सर्वसामान्यांचं नुकसान होऊ नये. येत्या काही दिवसात या संदर्भात आणखी स्पष्टता येईल, जेव्हा प्रशासन आपलं प्रत सादर करेल. जीएसटी दर कपातीनंतर शेअर बाजारात तेजी. जीएसटी दरातील कपातीमुळे देशाच्या शेअर बाजारात जोरदार तेजी पाहायला मिळाली आहे. सेन्सेक्स तब्बल पाचशे सत्तेचाळीस अंकांनी वधारला, तर निफ्टीनेही नवा उंचांक गाठला. केंद्र सरकारने अलीकडेच अनेक रोजच्या गरजेच्या वस्तूंवरील जीएसटी दर अठरा टक्के आणि बारा टक्के वरून पाच टक्के पर्यंत कमी केले. यामध्ये हेअर ऑइल, शॅम्पू, टूथपेस्ट, साबण, बटर, घी आणि सिलाई मशीन यांसारख्या वस्तूंचा समावेश आहे. या कपातीमुळे ग्राहकांना दिलासा मिळाला असून बाजारात मागणी वाढण्याची शक्यता आहे. विशेषतः टेक्सटाईल आणि खाद्यपदार्थ क्षेत्रातील कंपन्यांच्या शेअर्समध्ये मोठी वाढ दिसून आली आहे. तज्ज्ञांच्या मते ही कपात छोट्या उद्योगांना आणि सामान्य ग्राहकांना फायदेशीर ठरेल, पण काही वित्तीय तज्ज्ञांचं असंही म्हणणं आहे की यामुळे काही राज्यांना कर उत्पादनात घट सहन करावी लागू शकते. दिवाळीच्या सणापूर्वी या सुधारणांमुळे बाजारात उत्साहाचं वातावरण आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या जीएसटी सुधारणांना नेक्स्ट जनरेशनल रिफॉर्म्स असं संबोधलं आहे. यामुळे अर्थव्यवस्था अधिक मजबूत होईल असा सरकारचा दावा आहे. हार्दिक पांड्याला आशिया कपात मोठी संधी.
आशिया कप स्पर्धेत भारताचा अष्टपैलू खेळाडू हार्दिक पांड्या याच्याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. या स्पर्धेत हार्दिकला मोठा डाव साधण्याची संधी आहे. याआधी फक्त तीन भारतीय खेळाडूंनी आशिया कपमध्ये एका सामन्यात शतक आणि पाच विकेट्स घेण्याचा पराक्रम केला आहे. आता हार्दिककडे ही कामगिरी करून इतिहास रचण्याची संधी आहे. हार्दिकने अलीकडेच टी ट्वेंटी आणि एक दिवसीय सामन्यांमध्ये आपली चमक दाखवली आहे. त्याची आक्रमक फलंदाजी आणि प्रभावी गोलंदाजी यामुळे तो संघाचा महत्त्वाचा हिस्सा बनला आहे. आशिया कपमधील सामने भारतासाठी महत्त्वाचे आहे, कारण यामुळे आगामी विश्वचषकासाठी संघाची रणनीती ठरेल. क्रिकेट प्रेमींसाठी हार्दिकच्या कामगिरीबाबत उत्साह आहे. त्याच्या फिटनेस आणि फॉर्म्समुळे तो यंदा स्पर्धेत बाजी मारू शकतो असा विश्वास चाहत्यांना आहे. यमुनेचा रौद्र अवतार, दिल्लीत हाहाकार. दिल्लीत Yamuna नदीने रौद्र रूप धारण केले आहे. गेल्या काही दिवसांपासून सततच्या पावसामुळे यमुनेची पाणी पातळी धोक्याच्या पातळीपेक्षा वर गेली आहे. यामुळे दिल्लीतील अनेक भागात पाणी शिरलं आहे. घरे, रस्ते आणि निचल्या भागात पाण्याचा थरकाप उडवणारा परिणाम दिसून येत आहे. प्रशासनाने अनेक भागातून लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यास सुरुवात केली आहे. रस्ते बंद झाल्याने वाहतूक व्यवस्थाही कोलमडली आहे. दिल्ली सरकारने आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा कार्यान्वित केली असून एन डी आर एफच्या तुकड्या तैनात करण्यात आल्या आहेत. स्थानिक नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. हवामान खात्याने पुढील काही दिवस पावसाचा इशारा दिला आहे. त्यामुळे परिस्थिती आणखी गंभीर होण्याची भीती आहे. मराठा आरक्षणावर विनोद पाटलांची टीका. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर याचिकाकर्ते विनोद पाटील यांनी राज्य सरकारवर जोरदार टीका केली आहे. सरकारने नुकतंच मराठा आरक्षणासंदर्भात एक जी आर म्हणजे शासकीय निर्णय काढला, पण विनोद पाटील यांनी याला फक्त माहिती पुस्तिका असं संबोधलं आहे. त्यांच्या मते हा जी आर आरक्षणाच्या मूळ मागणीला न्याय देणारा नाही. मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी गेल्या अनेक वर्षांपासून आंदोलन सुरू आहे. विनोद पाटील यांनी म्हटलं की सरकार फक्त वेळ काढूपणा करत आहे आणि ठोस कायदेशीर पावलं उचलण्यात अपयशी ठरत आहे. यामुळे मराठा समाजात नाराजी पसरली आहे. दुसरीकडे सरकारचं म्हणणं आहे की ते मराठा आरक्षणासाठी कायदेशीर मार्ग शोधत आहेत आणि सर्वोच्च न्यायालयाच्या निकालांचा पालन करत आहे. पण याचिकाकर्त्यांचा असा दावा आहे की सरकारची भूमिका केवळ दिखाऊ आहे. या मुद्द्यावर पुढील सुनावणी लवकरच होणार आहे. मनोज वाजपेयी यांचं मुंबईबाबत वक्तव्य. बॉलिवूड अभिनेते Manoj Bajpayee यांनी मुंबईबाबत एक भावनिक वक्तव्य केलं आहे. त्यांनी सांगितलं की मुंबईत मला कधीच आपलेपणा वाटला नाही. या शहराने त्यांना खूप काही दिलं, पण तरीही त्यांना इथे कायम एकटेपणा जाणवला. इतकंच नाही तर त्यांनी मुंबई सोडण्याचा विचारही केल्याचं सांगितलं. मनोज वाजपेयी यांनी त्यांच्या करिअरमध्ये अनेक यशस्वी चित्रपट दिली आहेत, पण त्यांच्या या वक्तव्यातून त्यांच्या वैयक्तिक आयुष्यातील एका वेगळ्या पैलूचा खुलासा झाला आहे.
त्यांनी मुंबईच्या धावपळीच्या आयुष्याबाबत आणि तिथल्या स्पर्धात्मक वातावरणाबाबत नाराजी व्यक्त केली आहे. या वक्तव्यामुळे त्यांचे चाहते आणि समीक्षक यांच्यात चर्चा सुरू झाली आहे. काहींना वाटतं की हे त्यांच्या मनातील खदखद आहे, तर काहींना वाटतं की ही एका कलाकाराची संवेदनशीलता आहे. चातुर्मासातील पहिला शुक्र प्रदोष व्रत. चातुर्मासातील पहिला शुक्र प्रदोष व्रत येत्या शुक्रवारी आहे आणि या निमित्ताने भक्तांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. शुक्र प्रदोष व्रत हे सुख, समृद्धी आणि वैभवासाठी विशेष मानले जातं. या व्रतात भगवान शिव आणि माता पार्वती यांची पूजा केली जाते. या व्रतासाठी सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावं, संध्याकाळी शिव मंदिरात जाऊन ओम नमः शिवाय मंत्राचा जप करावा आणि दीप, धूप, फुले अर्पण करावी. यामुळे भगवान शिव प्रसन्न होतात असं मानलं जातं. विशेषतः शुक्रवारी हे व्रत करणं अत्यंत फलदायी मानलं जातं. चातुर्मास हा आध्यात्मिक साधनेचा काळ आहे आणि या काळात केलेले व्रत आणि पूजा यांचं विशेष महत्त्व आहे. भक्तांनी या व्रतादरम्यान दान, धर्म आणि सत्कर्मावरही भर द्यावा असं सांगितलं जातं. तुम्ही यंदा शुक्र प्रदोष व्रत करणार आहात का? आजच्या बुलेटिनमध्ये तुम्हाला देश विदेशातील आणि स्थानिक पातळीवरील महत्त्वाच्या बातम्या मिळाल्या. आंदोलनामुळे नुकसानीपासून ते जीएसटी कपातीमुळे बाजारातील तेजी, यमुनेच्या पुरापासून ते मराठा आरक्षण आणि चातुर्मासातील शुक्र प्रदोष व्रतापर्यंत सगळ्या घडामोडी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवल्या. आम्हाला तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूया नव्या बुलेटिनसह. तोपर्यंत आमच्याशी जुडलेले राहा आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करा bolmh या आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.